मंडळी नमस्कार. खोपोली नगरपालिकेची निवडणूक येत्या 2 डिसेंबरला होते आणि अगदी शेवटचे 2 दिवस शिल्लक असताना राष्ट्रवादीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांनी प्रचारात मोठी मुसंडी मारल्याचं चित्र आहे. खरं तर मागच्या काही दिवसात त्यांचा सगळा प्रचार जो आहे तो संथगतीने होता, नियोजनात अभाव असल्याच्या चर्चा होत्या, परंतु त्यावर मात करत अत्यंत आश्चर्यकारकरित्या सुनील पाटील यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. खरं तर सुनील पाटील यांचा जनसंपर्क सुरुवातीपासूनच चांगला आहे. कार्यकर्ता म्हणून किंवा एक नगरसेवक म्हणून खोपोलीकरांशी त्यांचं जे नातं आहे ते खूप अत्यंत चांगल्या पद्धतीचं असं नातं आहे. कनेक्ट चांगला असलेला एक कार्यकर्ता सुनील पाटील म्हणून सुनील पाटील यांची ओळख आहे. कनेक्ट लोकांशी असलेल्या एका कार्यकर्त्याचा जे काही कार्यकर्त्याकडे गुण असावे लागतात ते गुण सुनील पाटील यांच्याकडे असल्यामुळेच सुनील पाटील यांची ज्यावेळेस नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस खरं तर सर्व स्तरातून स्वागत झालं होतं, परंतु मधल्या काळात थोडासा विस्कळीतपणा आला होता. तो विस्कळीतपणा आता दूर झाला आहे आणि नियोजन जे प्लॅनिंग जे आहे जे थोडंसं गडबडलं होतं मधल्या काळात ते अत्यंत योग्य पद्धतीने आता सुरू आहे. मुख्य म्हणजे खोपोली शहरातील जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत पक्षाचे, ते सुनील पाटील यांच्यासाठी काम करताना दिसत आहेतच, परंतु ग्रामीण भागातील कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आपल्याला खोपोलीत पाहायला मिळतात. खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागात राष्ट्रवादीची मोठी ताकद आहे. विधानसभा निवडणुकीत सुद्धा सुधाकर घारे यांना ग्रामीण भागाने चांगलं मतदान दिलं होतं. आमदार महेंद्र थोरवे यांच्यापेक्षा सुधाकर घारे ग्रामीण भागात <clears throat> प्रत्येक बूथवर जवळजवळ पुढे होते. त्यामुळे ग्रामीण भागातील ही ताकद किंवा ग्रामीण भागाचा आणि <clears throat> शहराचा जो काही कनेक्ट आहे तो कनेक्ट कसा वापरता येईल, त्याचा फायदा कसा करून घेता येईल या दृष्टीने सध्या प्रयत्न होताना दिसतात. आणि ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी शहरातील विविध भाग आपल्या हातात घेतलाय, वेगवेगळ्या मतदारांशी गाठीभेटी घेतल्या जात आहेत, मतदारांशी संपर्क साधला जातोय. सुनील पाटील यांना निवडून देण्यासाठी जे जे करावं लागते ते सगळं करण्याचा प्रयत्न कार्यकर्त्यांकडून केला जातोय. कार्यकर्त्यांची एक मोठी फौज <clears throat> ग्रामीण भागातल्या विशेषतः खोपोलीत प्रचारात उतरल्याचं आपल्याला दिसतंय. प्रचार म्हणजे तसं आपण जर का विचार केला तर खरं तर प्रचार हा संपलाय. म्हणजे रॅल्या असतील किंवा घरोघरी जाऊन मतदारांना भेटणं असेल हे आता सध्या सगळं संपलेलं आहे. व्यक्तिगत गाठीभेटी ज्या आहेत त्या आता सध्या सुरू आहेत. मोठमोठे बचत गट असतील, महिलांचे गट असतील, तरुणांचे मंडळ असतील, सोसायटी असतील, त्यांना लक्ष केलं जात आहे. आणि कुठल्याही परिस्थितीत सुनील पाटील यांच्या पारड्यात मतदान कसं पडेल या दृष्टीने कार्यकर्ते मेहनत घेताना दिसत आहेत. ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांसोबतच शहरातील कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, ते सुद्धा सुनील पाटील यांच्यासाठी झटताना आपल्याला दिसत आहेत. विशेष म्हणजे कर्जतवरून एक मोठी टीम खोपोलीत आलेली आहे. गेली काही दिवस ती टीम काम करते. अशोक भोपतराव जे राष्ट्रवादीचे जिल्ह्याचे कार्याध्यक्ष आहेत ते या टीमचे प्रमुख आहेत.
पक्षाचे जिल्ह्याचे प्रवक्ते असलेले आणि ज्यांना प्रदीर्घ राजकीय अनुभव आहे असे भरत भगत खोपोलीवर लक्ष ठेवून आहेत. आणि या लोकांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली खोपोली खालापूरमधील टीम अत्यंत चांगलं काम सुनील पाटील यांच्यासाठी करताना दिसते. केवळ सुनील पाटील यांच्यासाठीच नाही तर जे परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार आहेत, म्हणजे जे 31 नगरसेवक पदासाठी जे उमेदवार उभे आहेत त्यांच्यासाठी सुद्धा प्लॅनिंग केलं जाते. अत्यंत नियोजनबद्धरित्या पुढं जाण्यासाठी प्रयत्न केले जातात. कारण आधी आता अगदी कमी कालावधी आहे, 2च दिवस राहिलेत, परवा निवडणूक होईल. उद्या रात्री म्हणजे रविवारी रात्री 10 वाजता प्रचार संपेल. खरं तर निवडणूक आयोगाने अचानकपणे ती वेळ वाढवून दिलेली आहे. त्याचा फायदा जास्तीत जास्त कसा घेतला जाईल, कसा घेता येईल यासाठी राष्ट्रवादीकडून प्रयत्न सुरू आहेत. कालच अजित पवारांची सभा झाली. अत्यंत चांगलं आणि मोलाचं मार्गदर्शन त्यांनी खोपोलीत केलं. राष्ट्रवादीचे प्रांताध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी जोरदार फटकेबाजी केली. त्या सभेचा फायदाही सुनील पाटील यांना निश्चितपणे होईल. सभा यशस्वी झाली असली त्याचा फायदा जरी यशस्वी म्हणजे सुनील पाटील यांना होणार किंवा परिवर्तन विकास आघाडीच्या उमेदवारांना होणार असला तरी पण कार्यकर्त्यांकडून जी मेहनत घेतली जाते, जे परिश्रम घेतले जात आहेत त्याचा फायदा सुनील पाटील यांना मोठ्या प्रमाणात होईल असं चित्र सध्या तरी खोपोलीत आहे. आणि गेले काही दिवस सुनील पाटील जे काही मागे होते प्रचारात किंवा नियोजनात ते खूप पुढे निघून गेल्याचं सध्या तरी चित्र पाहायला मिळते. हा टेम्पो जर असा सुरू राहिला तर सुनील पाटील थेट नगराध्यक्षपदी निवडून जातीलच, परंतु त्यांच्यासोबत मोठ्या संख्येने म्हणजे 31 पैकी परिवर्तन विकास आघाडीचे जी आकडा असेल तो चांगला असेल, बहुमताच्या पलीकडचा असेल असं चित्र खोपोलीत आता पाहायला मिळते. सुधाकर घारे जे राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली अत्यंत बारीकपणे नियोजन केलं जाते. कुठलीही गोष्ट राहू नये, चूक होऊ नये, प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचलो पाहिजे आपण, आपला उमेदवार आपली निशाणी पोहोचली पाहिजे, त्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. बाकी ज्या गोष्टी करायला पाहिजे त्या सगळ्या गोष्टी प्लॅनिंगने केल्या जात आहेत. त्यामुळे आजच्या घडीला सुनील पाटील आघाडीवर असल्याचं चित्र आहे आणि ही आघाडी अशीच कायम ठेवून सुनील पाटील थेट नगराध्यक्ष होतीलच, परंतु त्यासोबत त्यांच्यासोबत अनेक नगरसेवक सुद्धा निवडून जातील असं चित्र आहे. विशेष म्हणजे जुन्या आणि नव्यांची सांगड घातली जाते. काही कार्यकर्ते आता पक्षात आलेत, काही जुने कार्यकर्ते त्यांची सांगड घालण्यात नेतृत्वाला यश आलंय. तरुण ज्येष्ठांना एकत्र आणण्यात पक्षाच्या नेत्यांना यश आलंय. महिला असतील, तरुणी असतील, या सगळ्यांना या प्रचारात उतरवण्यात आलंय आणि अत्यंत बारकाईने ही निवडणूक जिंकण्यासाठी राष्ट्रवादीकडून प्रयत्न केले जात असल्याचं चित्र आहे. निवडणुकीला फक्त 2 दिवसांचा कालावधी आहे. आज शनिवार आहे, उद्याचा रविवार आणि सोमवारी 3 तारखेला म्हणजे 2 तारखेला मतदान होणार आहे मंगळवारी.
कमी कालावधी असला तरी प्रत्येक मिनिट आणि मिनिट कसा उपयोगी पडेल, त्याचा कसा फायदा घेतला जाईल यासाठी कार्यकर्ते मेहनत घेताना दिसतात, नेते मेहनत घेताना दिसतात. मधल्या काळात माध्यमांमधून थोडेसे गायब असलेले सुनील पाटील आता माध्यमांवर सुद्धा दिसू लागलेत. सोशल मीडियात थोडेसे मागे पडलेले सुनील पाटील आता सोशल मीडियावर सुद्धा खूप पुढे गेलेत. एकंदरीत जर का चित्र पाहिलं तर सुनील पाटील आणि राष्ट्रवादीसाठी खोपोलीचं जे वातावरण आहे ते पोषक आहे आणि सुनील पाटील यांचा नगराध्यक्ष होण्याचा मार्ग मोकळा झाल्याचं चित्र निश्चितपणे या घडीला तरी आपल्याला पाहायला मिळतंय.